बघा, एक सायकल तीन टक्के नफ्याने विकली जाते. जर ती अडुसष्ट रुपये किमतीने जास्त विकली असती तर आठ टक्के नफा झाला असता, तर त्या सायकलची खरेदी किंमत किती सर? अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, गोष्ट तुमच्या हिताची, किंवा माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेपोटी माऊली मला राबवतात. हा प्रश्न सोडवत असताना इथं जर समजा ती सायकल अडुसष्ट रुपये जास्त किमतीनं विकली असती, म्हणजे विक्री किमतीतील फरक अडुसष्ट रुपये, जर सायकल अडुसष्ट रुपये जास्त घेऊन विकली असती तर होणारा नफा आठ टक्के होता. लक्ष द्या, हा फरक अडुसष्ट रुपये हा काय आहे? विक्रीतील फरक लेकरांनो, विक्रीतील फरक. गोष्टी लक्षात घ्या. झालं काय? सायकल तीन टक्के मूळ नफ्यानं विकली, जर अडुसष्ट रुपये एक्स्ट्रा घेतले असते तर होणारा नफा आठ टक्के असता. मग हा विक्रीतील फरक इथं आठ टक्के वजा तीन टक्के जर केला आम्ही तर ही वजाबाकी पाच टक्के, नफ्याच्या टक्केवारीतील पाच टक्के हा फरक म्हणजेच हे अडुसष्ट रुपये होत. हे गणित इथं लक्षात घ्या. मग आता याची मांडणी, याचा अर्थ पाच टक्के हा नफ्यातील फरक म्हणजेच हे अडुसष्ट रुपये लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. आता हे पाच टक्के मांडतात कसे हो? व्यवहार या अपूर्णांकामध्ये पाच टक्के पाच छेदस्थानी शंभर असे आम्ही मांडतो. मग याला सुद्धा संक्षिप्त करता येते, पाच एक पाच, पाच वीस शंभर, याचा अर्थ एक छेद वीस हे नव अवतरण आम्हाला प्राप्त होते. मग आता अंशस्थानी असलेला एक म्हणजे काय? अर्थातच हे नफ्याचं गुणोत्तर. गोष्टी लक्षात घ्या. आणि नफा असो किंवा तोटा हा होत असतो खरेदीवर. अर्थातच हे छेदस्थानी असलेले वीस म्हणजे काय, तर हे आहे लेकरांनो खरेदीचं गुणोत्तर.
प्रश्न विचारला सायकलची खरेदी किंमत किती. तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं वळती करत असताना याची मांडणी करायची कशी? बघा, इथं गुणोत्तर, इथं मांडा रक्कम किंवा रुपये. हे गुणोत्तर एक म्हणजेच हा विक्रीतील फरक अडुसष्ट. हे एक म्हणजे काय? हेच ते पाच टक्के आहे. नफ्याच्या टक्केवारीतील हा पाच टक्के फरक म्हणजेच हे गुणोत्तर एक आहे आणि हा फरक आहे अडुसष्ट. म्हणजे हे एक गुणोत्तर म्हणजेच काय हो, हे अडुसष्ट रुपये आहेत विक्रीतील फरकाचे. आता आम्हाला विचारली सायकलची खरेदी, मग सायकलच्या खरेदीचं गुणोत्तर काय आहे बाबा? वीस आहे. गुणोत्तर एक म्हणजे जर अडुसष्ट तर गुणोत्तर वीस म्हणजे किती, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. हे करत असताना त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं सोडवून वीसचा गुणाकार फक्त अडुसष्ट सोबत करा. छेदस्थानी एक मांडा नका मांडू, लक्ष द्या. आता हा गुणाकार शून्य अगोदर घेऊन ठेवतात वाघसर, म्हणजे बे आठी सोळाशे सहा चाला एक बेसक बारा एक तेराशे साठ रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं ही आहे त्या सायकलची काय तर खरेदी किंमत. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. म्हणजे होईल काय, सरावाने यश हे अगदी सहज आणि सुलभ बनत असते. प्रॅक्टिकल आपलं practice is equal to success. लक्ष द्या आणि एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत तुमच्याकडून यशस्वी होण्यासाठी. स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न सराव म्हणून मोफत मिळवा. फक्त एक कॉमेंट करा, सर मला प्रश्न हवेत. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल तर वस्तूची खरेदी किंमत ही माझी प्लेलिस्ट अवश्य पाहिल्याशिवाय राहू नका. ओके.